शहर परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सध्या लेडीज, काही युवती असतील, युवक असेल, हे बेपत्ता होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि याच्या मागे कारण शोधल्या जात नाही आहे. दरम्यान असंच एक गोष्ट, माझे जे मित्र आहेत रवींद्र पाटील, चोपड्याचे आहेत आणि हे शिक्षक आहेत, तर यांचा मुलगा आणि मुलगी मागे नाशिकला शिकण्यासाठी होते आणि एक वर्ष जवळपास त्यांनी कामटवाडा DGP नगर या ठिकाणी दोघं बहीण भावाने शिक्षण घेतलं. तर आपल्या कॅनडा कॉर्नर या ठिकाणी असलेला ॲलन क्लास या ठिकाणी तो 15 दिवसातून एक वेळेस टेस्टसाठी म्हणजे परीक्षेसाठी येत असायचा आणि त्याचं वर्षभर जवळपास शिक्षण पूर्ण झालं आणि यानंतर तो गावाकडे गेला आणि चोपड्याला गेला आणि यानंतर त्याला एक रिझल्ट आला, त्याचा रिझल्ट, आणि तो रिझल्ट हा फेक आला. परंतु घरच्यांना वगैरे काही माहीत झालं नाही की हा फेक रिझल्ट आहे, कारण की त्याची निवड जी आहे ती NIT college Kharagpur या ठिकाणी झालेली होती आणि त्याला 21 तारखेला खडगपूर या ठिकाणी कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं होतं. त्यासाठी त्याचे जे आई-वडील आहे ते आई-वडील त्याला घेऊन चालले होते खडगपूर या ठिकाणी रेल्वेने. आणि रेल्वेने जात असताना जवळपास 24 ते 28 तासाचा प्रवास होता. त्या प्रवासामध्ये तो एकदा दोनदा उठून अर्जुन त्यांचा मुलगा हा बाथरूमला वगैरे देखील गेला आणि जेवणं वगैरे अगदी आनंदात त्यांचा प्रवास चालू होता. आणि हा प्रवास चालू असताना खडगपूरच्या अगोदर एक 70-80 किलोमीटरवर एक खडशिला म्हणून स्टेशन आहे आणि हे स्टेशन येण्याच्या अगोदर त्यांनी अर्जुनने आपल्या वडिलांना सांगितलं, पप्पा आणि मम्मी मी बाथरूमला चाललो आहे, मी येतो. आणि तो बाथरूमला गेला, परंतु त्यानंतर अर्धा तास झाला, एक तास झाला, दीड तास झाला, तो आलाच नाही. मग अशा वेळेस आई वडिलांना खूप प्रश्न पडला. आई वडील खडगपूरला उतरले. वडील अपंग आहेत आणि चालताना देखील खूप हळू चालावं लागतं. तर अशाही परिस्थितीमध्ये वडिलांनी ते कॉलेजला गेले आणि कॉलेजला गेल्यावर त्यांनी सांगितलं की असं असं अर्जुन या ठिकाणी आलेला आहे का आणि त्याचं असं असं ॲडमिशनसाठी आम्ही त्याला घेऊन येत होतो, तर तो रेल्वेतून काही आला नाही, त्याचं ॲडमिशन आहे का इथे? तर त्यावेळेस त्याला सांगण्यात आलं की त्याचं ॲडमिशनच या ठिकाणी झालेलं नाही आहे आणि हे फेक त्याला मेसेज आलेला असेल मेलवरून. तर असे सांगितल्यावर आई वडिलांना तर धक्का बसलाच, परंतु तो हरला.
तो बेपत्ता झाला. त्याच्यामुळे आई वडिलांपुढे खूप खूप टेन्शन वाढलं आणि मग त्यांनी कॉलेजवाल्यांनी सांगितलं की अगोदर त्याचा तपास करा, तो कुठे आहे. आता ही गोष्ट आहे 21 तारखेची, मागच्या महिन्यातली, आणि आज तारीख आलेली आहे 11, म्हणजे जवळपास 20 दिवस उलटू गेलेले आहेत आणि 20 दिवसापासून त्याचा तपास नाही आहे, तो बेपत्ता झालेला आहे अर्जुन. आणि तुम्हाला सांगतो, त्यानंतर आई वडिलांनी त्याचा 6-7 दिवस त्याच भागामध्ये पश्चिम बंगालमध्ये थांबून अनेक पोलीस स्टेशन, ACP वगैरे, खडकशिल्याचे ACP त्यांना भेटून त्या ठिकाणी केस नोंद केली की त्याचं अपहरण झालं. परत रेल्वेमध्ये देखील केस दाखल केली आणि गेल्या 20 दिवसापासून हे पोलीस तपास करतायत, परंतु त्याचा कुठेच ठाव ठिकाणा लागत नाहीये. दरम्यान त्या खडकशिला रेल्वे स्टेशनवर ज्यावेळेस CCTV तपासलं गेलं, त्याच्यामध्ये तो बाहेरून त्या स्टेशनवर येतो आणि त्या ATM मशीनचं तिकीट काढण्याचं मशीन आहे या ठिकाणी थांबतो आणि त्यानंतर तो पुन्हा जातो, तर परत तो दिसलाच नाही कुठेही. तर शहरामध्ये देखील मी ACPंना विचारलं, तर ACP सांगतात की आम्ही शहरातले सर्व CCTV बघितले, रेल्वे स्टेशनच्या काही जे बाहेर हॉटेल वगैरे होते त्या ठिकाणचे CCTV बंद होते, त्यामुळे तिथलं फुटेज भेटले नाही, परंतु आमचा तपास चालू आहे. त्याच्यानंतर रेल्वे पोलिसांना फोन केला, रेल्वे पोलीसही सांगताय की आम्ही तपास चालू आहे, आम्ही अनेक ठिकाणी त्याचे फोटो छापलेले आहेत आणि ते लावलेले आहेत, परंतु आज 20 दिवस झालेले आहेत, तो या ठिकाणी अजूनही मिळून आलेला नाही आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की त्यांनी त्याच्या वडिलांनी तिकडेही केस केलेली आहे, जळगावला देखील, कारण चोपडा जळगाव जिल्ह्यात येतं, त्यामुळे जळगावला देखील पोलीस स्टेशनला केस दाखल केलेली आहे, परंतु अजूनही कुठेच तो मिळून आलेला नाही आहे. दरम्यान नाशिकमध्ये या ठिकाणी वास्तव्यास असताना तो 15-15 दिवस घराच्या बाहेरच निघत नव्हता, अगदी अभ्यासू होता, परंतु थोडंसं बाहेर फिरणं वगैरे त्याचं कमी होतं. परंतु ॲलेन या क्लासेसला गेल्यानंतर त्याला या ठिकाणी कोणी मित्र भेटले की कोण का या ठिकाणी त्याला कोण कोण भेटलं आणि कुणी एखादा गुन्हेगार मित्राबरोबर तर त्याचा परिचय झाला नाही आणि मेलद्वारे त्याचा रिझल्टचा जो मेल आला तो देखील की बोगस आलेला आहे, फेक मेल आलेला आहे. त्यामुळे नाशिकमध्येच कुणी असा प्रकार तर केला नाही की त्याला त्या स्टेशनवर उतरण्यास भाग पाडलं आणि त्यानंतर त्याचं अपहरण केलं, असा प्रकार जरा थोडासा संशय आज बाळगलेला आहे. त्याचे जे वडील आहे ते लवकरच नाशिकला येऊन पोलीस स्टेशनला या ठिकाणी देखील कंप्लेंट करणार आहे, तक्रार करणार आहे. अक्षरशः गेल्या 20 दिवसापासून आई रडते, जेवण करत नाहीये, वडिलांना झोप नाहीये आणि नातेवाईक येत आहेत. 2 ते 4 एक नातेवाईक कालच पश्चिम बंगाल खडगपूर आणि खडकशिला या ठिकाणी गेलेले आहेत, तपास करतायत, परंतु त्याचा कुठेही ठाव ठिकाणा लागत नाहीये.
आई रडू रडू कोरडी पडलेली आहे. एक बहीण आहे, ही बहीण देखील खूप चिंतातूर झालेली आहे. आणि खरं तर अशा याच्यामध्ये जळगावचे पालकमंत्री असतील, खासदार असतील, आमदार असतील, या ठिकाणी मुख्यमंत्री देखील असतील, तर या सर्वांनी तपास करून पश्चिम बंगाल या ठिकाणी कळून या ठिकाणच्या प्रशासनाला तरी हा तपास करण्यास भाग पाडलं पाहिजे, असं मी चंद्रकांत धात्रक एक विनंती करतोय सरकारला, आपल्या महाराष्ट्र सरकारला. आणि एका अपंग आई वडिलांपासून दूर गेलेला हा एकुलता एक मुलगा याला लवकरच सापडून व आईवडिलांच्या स्वाधीन झाला पाहिजे, असं सर्वांचंच मत आहे. तर हा व्हिडिओ टाकायचा एकच उद्देश आहे की लवकरच पोलिसांनी देखील नाशिक येथील LN या ठिकाणी क्लास वगैरे आता तक्रार करणारच आहे, तक्रार केल्यानंतर तपास करावा आणि यातून काहीतरी कुठेतरी क्यू मिळतो का, कुठे सुगावा मिळतो का, त्याच्या बेपत्ता होण्यामागचं कारण मिळतं का, हे शोधणं महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी तपास हा केलाच पाहिजे. व्हिडिओ थोडा मोठा होतोय, हा बातमी स्वरूपात मी व्हिडिओ टाकतोय. अतिशय जी त्याची परिस्थिती आहे, कारण शेवटी बाप झाल्याशिवाय मुलांना कळत नाही की बापाचं आणि आईचं जो पोटचा गोळा असतो तो आज एकुलता एक हा गेलेला आहे, बेपत्ता झालेला आहे आणि 20 दिवसापासून डोळ्यापुढे दिसत नाही आहे. 7-8 दिवस तपास करून ते आपल्या गावी चोपडा येथे आलेले आहे आणि अतिशय चिंतातूर आहेत. मी नेहमी त्यांच्या संपर्कात आहे, तिकडे ACP साहेब त्यांच्या देखील संपर्कात आहे, मी देखील फोन करतोय आणि या ठिकाणी देखील आता तपास चालू केलेला आहे. तर कुणाला या अर्जुनविषयी काही माहिती असेल किंवा काही असेल तर आपण मला 9273020944 या नंबरवरही कळवू शकता. त्याच्या वडिलांचेही फोन नंबर मी आपणास देत आहे, तर यावर कळवावा आणि एका वडिलांपासून दूर गेलेल्या मुलाला त्याच्यापर्यंत आणण्यासाठी प्रयत्न करावा, हीच माझी इच्छा आहे. तर कृपया सर्वांनी प्रयत्न करावे. NASHIK JANMATसाठी मी चंद्रकांत धात्रक बोलतोय.